जय श्रीराम, स्वामी ओम. आत्ताच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत की आज तुमची प्रिय व्यक्ती जी तुम्हाला सोडून गेलेली आहे त्या प्रिय व्यक्तीची आणि थर्ड पर्सनची एनर्जी काय आहे. तुमच्या प्रिय व्यक्तीची आणि थर्ड पर्सनची एनर्जी आजच्या दिवसातली आपण पाहणार आहोत. आज कोणत्या परिस्थितीमध्ये आहेत ते, काय आहे त्यांची आजची energy. Breakthrough, experiencing, isolation, experiencing, breakthrough. जी व्यक्ती तुम्हाला सोडून गेलेली आहे त्या व्यक्तीची आणि थर्ड पर्सनची energy, moment to moment. The source, sorrow. Energy किती निगेटिव्हली एनर्जी असते आणि किती डिप्रेस एनर्जी आहे क्लेरिफाय करणार आहे मी आता ह्या कार्ड्सला. आता नक्की काय कंडिशन आहे त्या दोघांच्या नात्यातली पाहूयात आपण. ज्यांना असं वाटतंय की ही एनर्जी माझी आहे त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ज्यांना असं वाटतं की नाही ही एनर्जी माझ्यासाठी नाही त्यांनी तो दुसऱ्यांसाठी सोडून द्या. ज्यांना पर्सनल टॅरो कार्ड रीडिंग घ्यायचे आहेत किंवा ज्यांना टॅरो कार्डचे क्लासेस करायचे आहेत ते या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्यावर मला मेसेज करा. तुमच्या थर्ड पर्सनची आणि तुम्हाला सोडून गेलेल्या तुमच्या प्रिय व्यक्तीची एनर्जी आपण घेत आहोत. हँगमॅन, दत्तगुरु, Swami Om, the Ace of Wands, Six of Wands, Page of Swords, Queen of Pentacles. एखादं डोईजड झालेलं नातं, नको असलेलं नातं आणि त्या नात्यातून, अशा नको असलेल्या नात्यातून बाहेर पडताना दिसत आहे. King of Swords, Knight of Pentacles, Knight of Cups, Nine of Cups, Seven of Swords, the Tower, Five of Cups, Tower moment. आत्ताची आजच्या दिवसातली एनर्जी आहे ही Ace of Pentacles, the World, Five of Wands, Queen of Cups, the Hierophant. बॉटमला Page of Pentacles, Tower moment, Five of Wands. आणखीन एनर्जी आहे सेवन ऑफ सोर्ड्स. कोणतंही कार्ड, फाईव्ह ऑफ कप्स. ज्या एनर्जीमध्ये, ज्या नात्यामध्ये त्या गेलेले आहेत त्या नात्यामध्ये अतिशय दुःख, वेदना आणि हे दुःख असं ही मनाला लागलेली एखादी गोष्ट की स्वतःच्याच हातून ते कर्म केलंय ना, तो त्यांचा निर्णय होता की तुम्हाला सोडून त्या एखाद्या तिसऱ्याच व्यक्तीसाठी तुम्हाला सोडून त्या तुमच्या नात्यातून बाहेर पडलेल्या आहेत. याचं इतकं दुःख आहे, घडून गेलेली गोष्ट, पण आता तो भूतकाळ आहे, तो घडून गेलेला आहे, तो भूतकाळ परत नीट करता येत नाही. आणि आता त्याचं दुःख इतकं आतमध्ये की हे दुःख दुसऱ्यांनाही सांगता येत नाही, कारण का ती स्वतःनीच केलेली चूक आहे. अशा अवस्थेत आहेत. आत्ता प्रत्येक पाऊल उचलताना, प्रत्येक पावलागणिक त्यांना एक तुमच्यामधलं नातं आणि जे आत्ता निगेटिव्ह नात्यामध्ये गेलेले आहेत याचा इतका पस्तावा होतोय. प्रत्येक पावलागणिक अडथळे आहेत, संकट आहेत, खूप जास्त एनर्जी आलेली आहे ती वादविवादाची. ज्यांच्या बरोबर ते आहेत त्यांच्याबरोबर अतिशय वाद होत आहेत आणि ते वाद इतके विकोपाला गेले की आहे त्या नात्यामधून सुद्धा ते पुन्हा बाहेर पडत आहेत. म्हणजे कधी एक काळ होता असा की ते तुम्हाला सोडून गेले होते, आता ज्यांच्याबरोबर गेले होते त्याही नात्यातून ते बाहेर पडताना दिसत आहेत. तिथे अशी एनर्जी दाखवते की वादविवादाची तर आहेच आहे, पण जे काही मनातले विचार म्हणा किंवा एखादी स्वप्न म्हणा, जे काही मनात ठरवून गेले होते, एखादं पुढचं त्याच्याबरोबरचं किंवा तिच्या थर्ड पर्सन बरोबरचं आयुष्य त्यांनी ठरवलं होतं, त्याच्यापेक्षा खूप वेगळं आयुष्य त्यांच्यासमोर आलं, एक वेगळा रस्ता त्यांच्यासमोर आला. अतिशय निगेटिव्ह, थोडंसं वाईट मार्गावरून चालताना दिसत आहेत, काहीतरी तो असा मार्ग आहे, ती अशी कामं आहेत की जे आपण म्हणतो की ती कायद्याला धरून नाही किंवा ते समाजाच्या विरुद्ध आहे, अशा गोष्टींना समाजात मान्यता नाही, असे काहीतरी काम करताना दिसत आहेत. अतिशय निगेटिव्ह, नकारात्मक एनर्जी आहे ती. ज्या व्यक्तीबरोबर गेले ती व्यक्ती फक्त तिच्या स्वतःच्याच धुंदीत आहे. म्हणजे एक आपण म्हणतो की सेल्फ, सगळं स्वतः, स्वार्थ ज्याला म्हणतो. यांच्या कोणत्याही जबाबदाऱ्या किंवा यांच्या बाबतीतली काही कर्तव्य याच्याशी त्यांना काहीही घेणं देणं नाही आहे. म्हणजे थोडक्यात असं जर म्हणा सांगायचं म्हणलं अगदी सोप्या भाषेत, तर तू आली आहेस किंवा तू आहेस, तू आलायस तर तू तुझं बघ, तुझं पण बघ आणि माझंही बघ, अशी कंडिशन आहे ती. कामाच्या बाबतीत आणि पैशाच्या बाबतीत तर आता आर्थिक बाबतीत तर प्रचंड म्हणजे पैसा नाहीच आहे हातात असं म्हटलं तरीसुद्धा चालेल. कामासाठी बघतायत, कामात पैशासाठी बघतायत, पण तिथेही अत्यंत अडचणी आहे. समाजामधून आत्ता काही चांगली वागणूक मिळत नाही आहे, कारण का तो घेतलेला निर्णय. निवांत आहेत आत्ता, काही काम नाही, काही नाही, काही नाही आहे हाताला. जगाला दाखवताना एक वेगळाच रुब्बा दाखवणार किंवा एक वेगळं व्यक्तिमत्व दाखवणार की आहे मी एका छान पोझिशनवर आहे, माझं किती छान चाललेलं आहे, सगळ्या बाबतीत माझं चांगलंच चाललेलं आहे, सगळीकडे मला यश मिळते. पण नाही, ही स्थिती पूर्ण उलटी आहे. आत्ता अशी स्थिती आहे की काय चाललंय काहीही कळत नाही आहे. आत्ता सध्या ज्या नात्यामध्ये अडकून ठेवले स्वतःलाच, थर्ड पर्सनची पण काही वेगळी अवस्था झालेली नाही आहे. एक असं स्वतःच्याच हाताने काहीतरी डोकेदुखी करून घेतं ना माणूस, तसा उपद्व्याप करून ठेवलेला आहे तो. म्हणजे जी काही गोष्ट केली होती ती स्वतःच्याच अंगलट आलेली आहे आता. जे नातं तुमचं, जे नातं तोडून त्यांनी ते हिरावून नातं घेतलं होतं तेच त्यांच्या अंगलट आलं आहे, ते डोईजड झालं आहे आता, ते त्यांना सहनच होत नाही आहे. कालचक्र आहे, कर्माचा पाढा आहे. तो पाढा असा असतो जे जसं दिलं जातं तेच त्याच दिशेने परत येत जातं. जसं दुसऱ्यांच्या आयुष्यामध्ये, दुसऱ्याच्या नात्यामध्ये जर तुम्ही टावर मुमेंट आणली असेल, एखाद्याचं नातं, एखाद्याचं घर किंवा संसार जर ज्यांनी उद्ध्वस्त केला असेल तर त्यांच्याही आयुष्यात आत्ता ही मुमेंट आहे. जास्त करून अशा व्यक्ती आहेत की ज्याचं ऑलरेडी आहे, म्हणजे घर आहे, संसार आहे, पण तरीसुद्धा आता थर्ड पर्सनच्या रिलेशनमध्ये आहेत ते रिलेशन एक वेगळं आहे. आत्ताच आधीच सांगितलं होतं, एखादी असे असं नातं जे समाजाला मान्य नाही, आजही आत्ताही समाज एक वेगळ्या दृष्टिकोनातून अशा नात्याला बघतो. अशा नात्यामध्ये तिथे असं नुकसान झालं आहे की जे स्वतःचं घर आहे, हक्काचं घर आहे, स्वतःची माणसं आहेत, ती सोडून बसलेले आहेत, तेही आता हातात नाही आहे. आणि ज्या नात्यासाठी बसलेले आहेत ते तेही म्हणजे त्याहीमध्ये इतकं नुकसान आणि इतके वादविवाद, तेही नीट चाललेलं नाही आहे. आजची एनर्जी आहे ती अतिशय रागीट, आपण म्हणतो ना असा उद्रेक, खूप रागीट. या लोकांच्या आत्ता संपर्कामध्ये ज्या व्यक्ती येत असतील ना त्यांनासुद्धा ते जाणवत असेल. म्हणजे कधी कधी होतं ना, एक राग दुसरीकडे निघतो, तो अजिबात मनस्थिती जागेवर नाही आहे, नुसता रागराग होतोय, चिडचिड होतोय. जर ती व्यक्ती तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये असेल तर तुम्हाला पण तसंच जाणवत असेल. आत्ता तर काही दिसत नाही आहे की त्या व्यक्ती तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत, पण जर त्यातला काही जणांचा असं काही तुम्हाला मॅसेज येताना दिसत आहेत, मदतीसाठी असणार आहेत आणि हे की झालं, चूक झाली, पण आता मदत हवी आहे, आता पुन्हा यायचं आहे, पुन्हा माघारी यायचं आहे, अशा ह्यांनी माफी मागताना दिसत आहेत. तर ही एनर्जी आहे. अजिबातच आज त्या दोघांची एनर्जी चांगली नाही आहे. अतिशय त्यांच्यामध्ये वादविवाद होताना दिसत आहेत. आणि असं झालं आहे आता की त्या नात्यातून बाहेर पण पडायचं आहे, पण एक जण असा आहे की तो बाहेर पडूनही देणार नाही आहे. म्हणजे त्याच्यात राहायचं पण आहे आणि सोडायचं पण आहे, म्हणजे राहायचं पण नाही आहे, अशी काहीतरी विचित्र अवस्था आहे. थोडंसं एखादं कसं म्हणतो माणूस जर गाळात जात असेल तर इतक्या लेवलला ते नातं चाललेलं आहे. ताणतणाव, राग आणि वादविवाद ह्याचीच एनर्जी खूप प्रचंड आहे त्याच्यात. स्वस्थ रहा, मस्त रहा, सकारात्मक रहा. स्वामी ओम.